वाखरी-शिरढोण बायपास रोडवर भीषण अपघात, चार जण जागीच ठार. काल रात्री पुणे ते मोहोळ जाणाऱ्या बायपास रोडवर शिरढोण हद्दीत भरधाव वेगानं जाणारी कार पलटी होऊन यामध्ये चार जणांचा मृत्यू झालाय. इर्टिका कार क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए डब्ल्यू पंचावन्न त्रेचाळीस ही कार भरधाव वेगानं निष्काळजीपणानं चालवून कॅनॉलमध्ये पलटी झाल्यानं एकनाथ दत्तू निंबाळकर, शोभा धनाजी काणे, विराज उर्फ रुद्र एकनाथ निंबाळकर व सुदाम सुधाकर नलवडे यांचा जागीच मृत्यू झालाय. तर यामध्ये वर्षा मंगल, अमृता, समृद्धी, आदिती, आशुतोष हे सर्वजण गंभीर जखमी झालेत. हा प्रकार वाहन चालकाच्या दुष्काळजीपणामुळे घडला असून मयत सुदाम तानाजी नलवडे वयवर्ष चौतीस, राहणार पवारवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा यावरती गुन्हा दाखल झालाय, अशी माहिती फिर्यादी रुक्मिणी अंकुश गवळी वयवर्ष त्रेपन्न, शंकरमठ, वैदवाडी, हडपसर, पुणे यांच्याकडून देण्यात आली आहे. वाखरी-शिरढोण रोडवर असणाऱ्या पंचगंगा चौकामध्ये गतिरोधक नसल्यानं वाहन चालक हे भरधाव वेगाने जात असतात. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांना याची पूर्ण कल्पना असताना देखील दुर्लक्ष करत असल्याने अशा अपघातांना यापुढेही सामोरं जावं लागणार आहे. या गंभीर भीषण अपघाताच्या घटनेतून तरी कमीत कमी हे अधिकारी डोळे उघडणार आहेत का, असा सवाल देखील जनतेतून उपस्थित होऊ लागलाय. सदर घटनेचा तपास पंढरपूर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक हुंबे साहेब करत आहेत.